एका गावात नवरा बायको राहत होते. त्यांचे नाव राजेश आणि सुमिता होते. दोघेही एकमेकावर खूप प्रेम करत होते, पण त्यांच्या जीवनात एक समस्या होती. राजेश नेहमी कामात व्यस्त असायचा आणि सुमिता एकटीच घरात राहायची. एक दिवस सुमिताने ठरवले की तिला राजेशला एक विशेष सरप्राईज द्यायचे आहे. तिने त्याच्या आवडत्या पदार्थाची तयारी केली आणि एक सुंदर वातावरण तयार केले. राजेश कामावरून घरी आला तेव्हा त्याला सुमिताचा हा प्रयत्न पाहून खूप आनंद झाला. सुमिताने त्याला विचारले की किती वेळा माझ्यासोबत वेळ घालवतोस? राजेशने उत्तर दिले, माझा कामाचा ताण खूप आहे, पण मी तुझ्यावर प्रेम करतो. सुमिताने त्याला सांगितले की प्रेम व्यक्त करण्यासाठी वेळ देणेही महत्त्वाचे आहे. राजेशने तिच्या भावना समजून घेतल्या आणि त्यांनी ठरवले की ते एकत्र वेळ घालवण्यासाठी एक नवीन योजना तयार करतील. त्यांनी एकत्र फिरायला जाण्याचा निर्णय घेतला. त्या दिवशी त्यांनी एकत्र वेळ घालवला, गप्पा मारल्या आणि एकमेकांच्या सोबत आनंद घेतला. या अनुभवाने राजेश आणि सुमिताच्या नात्यातील प्रेम आणखी दृढ झाले. त्यांनी एकमेकांना वचन दिले की ते एकमेकांसाठी वेळ काढतील आणि त्यांच्या नात्यातील प्रेम वाढवतील. कथेतील बोध: प्रेम व्यक्त करण्यासाठी आणि नात्यातील बंधन मजबूत करण्यासाठी वेळ देणे किती महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.